चला, नमस्कार सर्वांना, नमस्कार बंधू आणि भगिनी सर्वांना नमस्कार. कालच तुम्ही त्या ठिकाणी पाहिलं असेल, महत्वाची जी चार चाकी गाडी होती त्यांना फॉर्म भरायला आता सूट देण्यात आलेली आहे. आता ही अट रद्द होणार आहे. ठीक आहे, फोर व्हीलर ज्यांच्याकडे आहे, ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे तर त्यांना अगोदर फॉर्म भरण्यामध्ये सूट नव्हती, तिथं दिलं होतं सरळ सरळ. परंतु त्या ठिकाणी काल राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांचा बर्थडे होता, त्यानिमित्त त्यांनी महिलांशी संवाद साधलेला आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी घोषणा केली आहे. तर एकंदरीत एक दोन दिवसामध्ये तुमच्या ज्यांच्याकडे चार व्हीलर म्हणजे फोर व्हीलर आहे त्याच्यानंतर त्यांनी दुसरी एक त्या ठिकाणी अट टाकली. तर त्या अटीमध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे, जो की बारा जुलैचा जी आर आलेला आहे. त्याच्यामध्ये कुटुंब याचा अर्थ एक विवाह पती आणि पत्नी आणि त्याचे अविवाहित मुलं किंवा मुलगी असं सांगितलं. परंतु जर विवाह झाला असेल आणि त्यांचं लग्न झालं असेल आणि एकाच रेशन कार्डवर जर दोन तीन जावा असतील तर मग कोणाला लाभ मिळणार आहे, हे सुद्धा महत्वाची अट त्या ठिकाणी कालच्या त्यांच्या घोषणामध्ये एक निर्णय आहे, तो तो जी आर आहे. त्या जी आर मध्ये आणि यांच्या निर्णयामध्ये खूप तफावत आहे. तर लाडकी बहीण योजना याच्यामध्ये आज चार चाकी ज्यांच्याकडे गाडी आहे तर त्यांची सुद्धा अट त्या ठिकाणी रद्द होणार आहे. म्हणजे ते सुद्धा ज्यांनी आतापर्यंत फॉर्म भरला नाही चार चाकी वाहनवाले, तर तुम्ही सुद्धा आता तिथं फॉर्म भरू शकणार आहेत संपूर्ण डिटेल. ठीक आहे, चला तर हे संपूर्ण व्हिडिओ पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तिथं अजिबात विसरू नका. ठीक आहे, तर आता संपूर्ण डिटेल या ठिकाणी <clears throat> आपण घेणार आहोत की चार चाकी वाहन ज्यांच्याकडे आहे, हेडिंगच आपले त्या ठिकाणी थंबनेलच मेन आहे चार चाकी वाहनाचं. ज्यांच्याकडे फोर व्हीलर होती <clears throat> त्यांना आता सूट मिळणार आहे. तर अधिकृतपणे तुम्हाला सूट कधीपर्यंत मिळणार आहे, कधीपर्यंत अधिकृतपणे नवीन प्रसिद्धी पत्रक येणार, त्याच्यामध्ये सरळ सरळ चार चाकी वाहन असेल तरीही त्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखच्या आतमध्ये असेल तर तुम्हाला काय होणार आहे, या योजनेचा फायदा होणार आहे आणि तुम्ही सुद्धा या योजनेचा फॉर्म भरू शकता किंवा फॉर्म भरता येणार आहे. असं तुम्हाला अधिकृतपणे कधीपर्यंत कळणार आहे ते सुद्धा संपूर्ण व्हिडिओ पहा, तुमच्या लगेच लक्षात त्या ठिकाणी येऊन जाईल की अधिकृतपणे ही चारचाकी गाडी असेल तरीही तुम्हाला फॉर्म कसा भरता येणार आहे. तर लाडली बहीण योजना या संदर्भात जर पाहिलं असेल तर बघा या ठिकाणी एक एक सेकंद हा, आणि तुमचे सुद्धा काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा, काळजी करू नका अजिबात, सर्व प्रश्न त्या ठिकाणी आपण घेणार आहोत. आता बघा चार चाकी गाडी आहे त्याची अट रद्द आता झालेली आहे का? अजून झालेली नाहीये, अजून अधिकृतपणे त्या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक आलेलं नाहीये, फक्त त्या ठिकाणी घोषणा केली त्यांनी आणि त्या महिलेचा संवाद साधला की आम्ही त्या ठिकाणी तुमचे जे बोललेलं आहे ते लिहून घेतलेलं आहे, नोट डाऊन केलेलं आहे आणि याच्या संदर्भामध्ये आम्ही निर्णय घेऊ. परंतु ही अट रद्द कधी करणार आहे आणि अधिकृतपणे <clears throat> जे काही प्रसिद्धीपत्रक किंवा जो हमीपत्र आहे त्याच्यावर कधीपर्यंत येणार आहे तर त्यांच्या म्हणण्याचा उद्देश त्या ठिकाणी एक अडीच लाख रुपयापर्यंत कमीत कमी त्या ठिकाणी जे उत्पन्न आहे अडीच लाखच्या आतमध्ये तुमचं असेल आणि ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, ठीक आहे, तर त्यांनाच या अटीमधून सूट मिळणार आहे. ज्यांच्याकडे ऑलरेडी फोर व्हीलर आहे सर्वांना या अटीमधून सूट मिळणार नाही. अनेकाकडे चांगलं फोर व्हीलर आहे, ठीक आहे, तुमचं उत्पन्न त्या ठिकाणी अडीच लाख रुपयेच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. आता अनेक जण आहेत ज्यांनी व्याजाने पैसे काढले, ज्यांनी सोनं गहाण ठेवलेलं आहे, मोलमजुरी करून पैसे जमा करून गाडी घेतलेली आहे त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी, म्हणजे पॅसेंजर आणणे नेणे, काही सामानाची ने आण करण्यासाठी, मग असे जे आहेत तर त्यांनाच या योजनेच्या लाडकी बहीण योजना आहे त्यांनाच या फोर व्हीलर जे अट आहे याच्यातून सूट मिळणार आहे, बाकीच्यांना त्या ठिकाणी या अटीतून सूट मिळणार नाही. त्यामुळे आता फॉर्म भरता येणार आहे ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्यांना सुद्धा. आणि दुसरं, एका कुटुंबात किती महिलांना लाभ येणार, तर काल अजित पवारांचा बर्थडे होता, जन्मदिवस होता, त्यानिमित्त त्यांनी घोषणा केली की एका कुटुंबामध्ये जर दोन तीन जावा असतील, ठीक आहे, तर मग कोणाला लाभ होणार आहे. आणि एका अंगणवाडी सेविकेने सुद्धा त्यांचा मुद्दा मांडला होता तिथं, तर सविस्तर तो मुद्दा काय म्हणला होता तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. एक सेकंद वेट करा, तो व्हिडिओ बघून घ्या. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक नेमकं काय म्हटलेलं आहे ते सुद्धा कळून जाईल. इथं एक सेकंद वेट करा. युट्यूबला तो टाकलेला आहे ऑलरेडी, तो तुम्हाला सविस्तर इथे दाखवतोय, डिटेलमध्ये तुमच्या लक्षात येऊन जाईल. एक second,
What's up?
Hi, Jira. We brought you here today to let you know that we made the business decision to switch to ClickUp. Your performance has been decreasing over the last few quarters.
एक सेकंद, हे आपलं लेक्चर आहे. एक सेकंद, या चॅनल एक सेकंद तुम्हाला दाखवतो. रात्री त्या ठिकाणी अजित पवार यांनी संपूर्ण काय म्हटलेलं आहे.
सर्वात मोठी खुशखबर लाडकी बहीण स्वतः त्या ठिकाणी.
ऐश्वर्या योगेश.
हा
पहिल्यांदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मिशन महाराष्ट्र जरा बाजूला. हा,
ठिकाणी तुमच्या लक्षात येऊन जाईल.
तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद, खूप खूप आभारी आहे, खूप खूप आभारी आहे.
सर, रहिवासी दाखला नवऱ्याचा चालतो का?
माझं नाव ऐश्वर्या योगेश बेलोटे. मी पारनेर तालुक्यात देवीभोरे गावात सी आर पी उमेद अभियानातर्फे काम करते.
चालतो. राजेंद्र, नवऱ्याचा रहिवासी दाखला.
तर आम्हाला हा फॉर्म भरताना असा प्रॉब्लेम येतोय की महिलांना म्हणजे नावावर जमीन
म्हणजे अंगणवाडी का?
हो, अंगणवाडी.
वगैरे नाहीये, त्यांचं बीपीएल म्हणजे आपलं पिवळं रेशन कार्ड मध्ये नाव पण आहे, पण त्यांनी घरच्यांनी म्हणजे लोन वरती गाडी घेतलेली आहे फोर व्हीलर. तर ते विचारतात आम्हाला तर आमचं म्हणजे पिवळं रेशन कार्ड मध्ये नाव आहे सगळं आहे, पण आमच्याकडे गाडी आहे. तर मग
गाडी कुणी घेतली?
आ?
गाडी कुणी घेतली?
घरच्यांनी म्हणजे मिस्टरांनी म्हणा किंवा सासऱ्यांनी अशी गाडी घेतली.
मिस्टर आणि सासरे काय करतात? त्यांना उत्पन्नाचं साधन.
काय?
आपलं मजुरीच.
मोलमजुरी.
हो.
आणि मग गाडी घेताना मॉर्गेज काय दिलंय?
त्यांनी म्हणजे असं अ, आपले जे अ, मजुरीत आपण पैसे कमवतो ना, ते साचूनच गाडी घेतली आणि अ, हे करताना घर वगैरे असं किंवा अ, दागिने असे गहाण ठेवून त्यांनी अ, हे घेतले, लोन काढले.
सविस्तर पहा, याच्यातून जी फोर व्हीलरची अट आहे ती दोन दिवसामध्ये रद्द होणार आहे. सविस्तर
नाही, तुझं आता पहिल्यांदाच एक आमच्या लक्षात आलंय की पिवळं आणि तांबडं रेशन कार्ड असताना असणाऱ्या एकंदरीत परिस्थितीतनं काटकसरीनं संसार करून लोन काढून गाडी घेतलेली आहे. त्याच्याबद्दल आम्हाला जसं सुरुवातीला आम्ही योजना जाहीर केल्या आणि नंतर त्याच्यात काही बदल दुसऱ्या तिसऱ्या दिवशी केले, साठचं वय पासष्ट केलं, आणखीन काही काही त्याच्यामध्ये केलं, सुरळीतपणा त्याच्यामध्ये यावा म्हणून, सोपं सोपं तुम्हाला सोपं व्हावं म्हणून मी काय करतो, याची नोंद विकास पाटील घ्या, आम्ही ती कमिटी आहे त्याच्यामध्ये बसतो आणि त्याच्यातनं मार्ग काढू, आम्ही काढू मार्ग. हा ताईंना द्या मागे.
धन्यवाद. मागे त्या ताई आहेत बघा उजव्या कक्षात.
धन्यवाद.
धन्यवाद. माईक पास ऑन करा प्लीज पटकन मधून.
अजितदादा पवार यांनी चार चाकी गाडी अर्थात फोर व्हीलर ही अट रद्द करण्यासंदर्भात एक सकारात्मक.
आता या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल तर बघा, जी फोर व्हीलर आहे त्याच्या सुद्धा सांगितलं त्यांनी, ज्यांच्याकडे पांढरं सॉरी पांढरं नाही पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांनाच या योजनेचा लाभ भेटणार आहे. ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे आणि त्या ठिकाणी फोर व्हीलर गाडी आहे तर त्यांना या योजनेचा शक्यता लाभ मिळणं मिळणार नाही, बहुतेक कठीण आहे, पण मिळणार नाही. पण ज्यांच्याकडे केशरी रंगाचं आणि एक पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे त्यांना याचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर उत्पन्न दाखवताना त्यांनी एक अडीच लाख रुपयाच्या आतमध्ये त्यांचं उत्पन्न असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी जे चार चाकी वाहन असतानाही ही जी अट आहे ती रद्द करा. एक दोन दिवसामध्ये किंवा आज त्या ठिकाणी काय होणार आहे, अधिकृतपणे प्रसिद्धी पत्रक महिला बालविकास विभागाचं येणार आहे, त्याच्यामध्ये ही जी अट आहे ती काढणार. या अगोदर सुद्धा तुम्हाला मी सांगितले की काळजी करू नका, तुमची जी फोर व्हीलरची अट आहे ती नक्की रद्द होईल. आणि मित्रांनो ती रद्द तुमची अधिकृतपणे अजून जरी झाली नसेल तरी घोषणा झालेली, अजित पवार यांनी घोषणा केलेली आहे, तर अधिकृतपणे त्याचं जी आर किंवा त्याची जी प्रसिद्धी पत्रक आहे महिला बालकल्याण विभागाचं आज येऊ शकतं. आज नाही आलं तर उद्या त्या ठिकाणी तुमच्या फॉर्म मध्ये नवीन जी फोर व्हीलर गाडी आहे तिथं येऊ शकतं की याच महिलांना लाभ मिळणार आहे फोर व्हीलर गाडी असताना. एक केशरी रेशन कार्ड आणि पिवळं रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांना, असं त्या ठिकाणी एक नवीन मुद्दा येऊ शकतो. त्यामुळे फोर व्हीलर ज्या महिलांकडे आहे किंवा त्यांच्याकडे नव्हती, दुसऱ्यांनी घेतली होती, त्यांच्या नवऱ्याच्या नावावर घेतली होती, त्यांच्या दिराकर होती, घरामध्ये होती, असे अनेक जण आता वेगवेगळे राहतात पण कुटुंबामध्ये होती, असं सुद्धा झालेलं आहे.
तर या सर्वांना आता दिलासा मिळालेला एक गुड न्यूज म्हणता येणार त्यांना, या महिलांना मिळाली फोर व्हीलर वाल्या सर्वांना. तर ज्यांच्याकडे असेल तुम्ही फॉर्म सध्या भरू नका. बघा, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे सध्या तुम्ही कोणीच फॉर्म भरू नका. अधिकृतपणे त्या ठिकाणी एक आज येऊन जाईल त्या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक किंवा उद्या येऊन जेव्हा येईल तेव्हा मी तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवतो. काळजी करू नका. आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि जी बेल आयकॉन आहे ते बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अपडेट आली तुमच्यापर्यंत एक दोन दिवसामध्ये हे अट येऊन जाईल. अजूनही त्या ठिकाणी काही शिथिलता येणं गरजेचं आहे. तुमचं त्या ठिकाणी रेशन कार्ड रहिवासी आहे, त्या रहिवासीमध्ये सुद्धा अनेक जणांकडे खूप प्रॉब्लेम, डॉक्युमेंटच नाहीत, मग काय करायचं आहे? तर जे स्वघोषणापत्र आहे त्याची सुद्धा अधिकृतपणे त्या ठिकाणी नवीन जे आज प्रसिद्धीपत्रक असेल किंवा उद्या असेल त्याच्यात घोषणा होऊ शकते. ठीक आहे. या लाडक्या बहिणीने सर्व महाराष्ट्र हैराण केलं आहे. सिरसाट हैराण नाही केलं, त्या ठिकाणी संख्या तेवढी आपली बघा, हैराण करणं म्हणता येणार नाही, परंतु संख्या तेवढी आहे आणि अटी शर्ती एवढ्या ठेवलेल्या आहेत, त्याच्यामुळे ही खूप चर्चेत आहे आणि संख्या जास्त असल्यामुळे साहजिकच त्या ठिकाणी चर्चा तर होणारच आहे. सर मी घोषणापत्र आधार कार्ड मतदान सबमिट झालेलं आहे. काय झालेलं होतं संजय, काय म्हणता तुम्ही? घोषणापत्र चला <laughs> चालणार आहे, घोषणापत्र सुद्धा अधिकृतपणे प्रसिद्धीपत्र घेऊन जाणार तिथं. Sir please reply. Rajendra काय केलंय? सर रहिवासी दाखला नवऱ्याचा चालतो का? घेतलाय ना मी, सांगितलंय ना. रहिवासी दाखला नवऱ्याचा नाही चालत रे, रहिवासी नवऱ्याचा नाही, रहिवासी तुमचा दाखला काढायचा आहे. उत्पन्न नवऱ्याचं चालतंय, ठीक आहे, रेशन कार्डवर नवऱ्याचं नाव असं चालतंय, परंतु त्या ठिकाणी रहिवासी दाखला तुमचा काढायचा आहे. तुमचा म्हणजे तुम्ही स्वतः जे फॉर्म भरणार आहे, जी महिला तिथं दोन दीड हजार प्रति महिना घेणार आहे त्यांना त्यांचा रहिवासी काढायचा आहे. ठीक आहे, रहिवासी नसेल तर तुम्ही तुमची टीसी तिथं लावून द्या. ओके हा सर माझा अर्ज पेंडिंग असं दाखवत आहे, हिरव्या रंगात नाही लाल रंगात दाखवतोय. प्रियंका इथं एडिट करून घ्या, त्या लाल रंगात दाखवत त्याला टच करा, तिथं जी माहिती येईल तुम्हाला ओटीपी विचारतील, भरून घ्या, मग तिथं तुम्हाला हिरव्या रंगामध्ये खाली येऊन जाईल तिथं S M S pending <coughs> form pending. ठीक आहे, चला अजून काय प्रश्न असतील तुमच्या नक्की त्या ठिकाणी आपण घेऊया. इथं थांबतोय. आणि यानंतर बघा, एका कुटुंबात जर एक कुटुंब आहे, तीन मुलं आहेत, दोन मुलं आहेत, चार मुलं आहेत, त्यांचं लग्न झालेलं आहे, तर त्यांना आता लाभ मिळणार नाही. कारण कालच अजित पवारांनी घोषणा केलेली आहे की एका कुटुंबामध्ये दोनच महिला दिले, एक अविवाहित महिला असेल आणि एक लग्न झालेली महिला त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे जर तुम्ही त्या ठिकाणी तुमचं नवीन रेशन कार्ड प्रत्येकाने काढलं असेल तरच तुम्हाला लाभ मिळणार आहे, परंतु एका रेशन कार्डवर लाभ मिळणार नाही. त्यामुळे रेशन कार्ड आता तिथं अपलोड न करता उत्पन्नाचा दाखला त्या ठिकाणी तुम्ही काढून घ्या आणि तो अपलोड करा, काही प्रॉब्लेम तिथं येणार नाही. फक्त तुम्हाला आता थोडंसं वेगळं आहे, कोणाचा फॉर्म एडिट करायचा आल्यानंतर एडिट तिथं सुद्धा फॉर्म करून घ्या. चला सर पे फॉर्म पेंडिंग आला अजून पण.
सिरसाट वेट करा, साक्षी थोरात. चला सर, रेशन कार्डवर नाव नाही तर काय करावे? तुमचं नाव नसेल सुनील, बायकोचं नाव नसेल रेशन कार्ड तरी चालणार आहे, नवऱ्याचं नाव असणं कंपल्सरी आहे. नवऱ्याचं नाव रेशन कार्डवर नाव नाही तर काय करावे? टीसीवर बर्थडे वेगळा आहे. आधार कार्ड अपडेट करून घ्या. आता आधार कार्ड कसं अपडेट करायचं ते सुद्धा आपल्या टेलिग्रामचा जो ग्रुप आहे govind naval sir त्यावर टाकून देतो मी. ओके, चला थांबतोय, भेटूया नेक्स्ट लेक्चर मध्ये. अजून काय प्रश्न?